इतिहास बदलण्याची ताकद महिलांमध्ये कशी असते हे इंदिरा गांधी यांनी आपल्या कर्तृत्वातून जगाला दाखवून दिलंय. कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी त्यातून बाहेर पडून यशस्वी झाल्याचे अनेक महिलांनी यापूर्वी दाखवून दिलंय. त्यामुळं महिलांनी स्वतःला कमी लेखू नये. आपल्यातील क्षमता ओळखा, रोजच्या रहाटगाडग्यात स्वतःकडे लक्ष द्या, योग्य आहार, व्यायाम यांच्या मदतीनं स्वतःला जपा, असं प्रतिपादन भुदरगड पंचायत समितीच्या माजी सभापती अक्काताई प्रवीण नलवडे यांनी केलं. त्या राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली इथं झालेल्या महिला दिन विशेष कार्यक्रमात बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सरपंच अश्विनी गुरुनाथ चौगले होत्या. येथील आदर्श महिला सहकारी दूध संस्थेनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. राधानगरी पंचायत समितीच्या आरोग्य विस्तार अधिकारी विजयमाला साताप्पा पाटील यांनी महिला लाजेखातर आपल्याला होणारा त्रास इतरांना सांगत नाहीत. कामाच्या व्यापात शरीर स्वच्छतेकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळं भविष्यात अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. प्रसंगी जीवावरही बेततं. हे टाळण्यासाठी महिलांनी दक्ष राहण्याची आवश्यकता आहे, असं सांगितलं. सरपंच अश्विनी चौगले यांनी सावित्रीबाई फुले यांच्यामुळं महिलांना घराच्या बाहेर पडण्याची संधी मिळाली. या संधीचा योग्य उपयोग करून स्वतःला सिद्ध करा, असं सांगितलं. यावेळी स्पर्धा परीक्षेतील विविध ठिकाणी निवड झालेल्या वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शिक्षणासाठी निवड झालेल्या मुलींचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. विश्वकर्मा योजना, बचत गट चळवळीत महिलांना असलेल्या संधीबाबत राजेंद्र चव्हाण, आशा सेविका पूजा चौगले यांनी मार्गदर्शन केलं. राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. व्यासपीठावर ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा पवार, तहसील कार्यालय प्रतिनिधी रेखा मुळे, संस्थेच्या अध्यक्षा संगीता संजय पारकर, उपाध्यक्ष राहुल आनंदी चौगले उपस्थित होत्या. RD Nivangare यांनी स्वागत प्रास्ताविक केलं तर संजय पारकर यांनी आभार मानलं. यावेळी संस्थेच्या सर्व संचालिका उपस्थित होत्या. पहिल्यांदाच अशा प्रकारचा कार्यक्रम झाल्याने महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं हजेरी लावली.